मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा विषय आहे, बँकेचा विषय आहे, कारण भारतातील पंच्याण्णव टक्के लोक हे बँक खातेधारक आहे. त्यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आपण जर यू पी आयद्वारे पेमेंट करत असाल किंवा आपण ए टी एमद्वारे पैसे काढत असाल तर आता आपल्याला एक्स्ट्राचे चार्जेस द्यावे लागणार आहे. जर आपलं आधार आणि पॅन कार्ड लिंक नसेल तर आता आपल्याला यापुढे एक्स्ट्राचे टी डी एस चार्जेस द्यावे लागणार आहे. आपल्या खात्यातील जी रक्कम आहे तर त्यावरती व्याजाचा परतावा सुद्धा यामध्ये बदल केलेला आहे. आपल्या अकाउंटमध्ये मिनिमम चार्जेस नसेल तर आपलं अकाउंट सुद्धा निष्क्रिय होणार आहे, हे विभागावाईज ठरवून दिलेलं आहे. यामध्ये आता शासनाने कशा कशा पद्धतीने चार्जेस मध्ये बदल केलेले आहे, आपल्याला किती चार्जेस लागणार आहे आणि आणखी काय शासनाने बँकेच्या नियमामध्ये बदल केलेले आहे, तर आपण ही माहिती सविस्तरमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला पुढे मिळत राहणार आहेत. तर चला बघूया सविस्तरमध्ये.
आता एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या नव्या वित्त वर्षात अनेक क्षेत्रांसाठी नवे नियम लागू होत आहे. ए टी एममधून पैसे काढणे, यू पी आय व्यवहार, बचत खाते आणि क्रेडिट कार्ड यांच्याशी संबंधित नियमांचा यात समावेश असणार आहे.
नव्या वित्त वर्षात दुसऱ्या बँकेच्या ए टी एममधून पैसे काढणे फक्त तीन वेळाच मोफत असणार आहे. त्यानंतरच्या प्रत्येक व्यवहारासाठी वीस ते पंचवीस रुपयाचा आपल्याला शुल्क द्यावा लागणार आहे.
बँकांच्या बचत खात्यातील किमान शिल्लक किती असावी याविषयीच्या नियमात आता बदल होणार आहे. मेट्रो शहरे, शहरे, निमशहरी भाग आणि ग्रामीण भाग यानुसार वेगवेगळी किमान शिल्लक आता खात्यावर आपल्याला ठेवावी लागणार आहे. धनादेशाद्वारे म्हणजेच चेकद्वारे होणारे व्यवहार सुरक्षित करण्यासाठी पॉझिटिव्ह पे सिस्टम म्हणजेच पी पी एस लागू होणार आहे. पन्नास हजार रुपयापेक्षा जास्त रकमेच्या धनादेशाची काही माहिती ग्राहकास बँकेला इलेक्ट्रॉनिक स्वरूपात द्यावी लागणार आहे. नव्या वित्त वर्षात ग्राहकांच्या सहाय्यासाठी बँका ए I banking assistant सेवा सुरू करत आहे. त्यासाठी ए आय संचलित चॅटबॉट आणले जाणार आहे. एस बी आय आपल्या सिम्पली क्लिक क्रेडिट कार्डवर स्विगी रिवॉर्ड पाच पट कमी करणार आहे. एअर इंडिया सिग्नेचर पॉईंट्स तीसवरून घटून दहा करण्यात येणार आहे. दीर्घकाळापासून वापरात नसलेल्या मोबाईल क्रमांकाशी जोडलेले यू पी आय खाते आता बंद होणार आहे. त्यांना बँक रेकॉर्डमधून आता हटवलं जाणार आहे. नव्या वित्त वर्षात आयकरसाठी जुनी करव्यवस्था हवी असल्यास तिची निवड करावी लागणार आहे. निवड न करणारे ग्राहक आपोआप नव्या कर व्यवस्थेत येणार आहे. पॅन आणि आधार लिंक नसेल तर नव्या वित्त वर्षात लाभांश मिळणार नाही. लाभांश आणि भांडवली लाभातून टी डी एस कपातसुद्धा वाढणार आहे. त्यासाठी आपल्याला पॅन आणि आधार लिंक करायचं आहे. डीमॅट खाते सुरू करण्याचे नियम नव्या वर्षात कडक होणार आहे. सर्व वापरकर्त्यांना के वाय सी आणि वारसाचे नामांकन क नव्याने आता करावं लागणार आहे. आता शेवटचं म्हणजे अनेक बँकांनी बचत खाते आणि मुदत ठेवीच्या व्याजदराच्या नियमामध्ये बदल जाहीर केले आहेत. आता खात्यात जमा होणाऱ्या रकमेच्या आधारे व्याजदर ठरवले जाणार आहे. त्यामुळे मोठी रक्कम असलेल्या ग्राहकांना आता अधिक व्याज मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे होते दहा महत्त्वाचे निर्णय. ही.